नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन निर्णय जी आर राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला महत्वपूर्ण शासन निर्णय असून या शासन निर्णयाचे टायटल आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला महत्वपूर्ण शासन निर्णय. त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनाकरता अनुदान वितरण करण्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून शिक्षण आयुक्त राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा व शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाच्या भीम प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रित अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. लेखा शीर्षक निहाय वितरण करण्यात आलेले अनुदान व नियंत्रित अधिकारी यांच्याबाबत तपशीलवार माहिती. ह्या सदरचा निधी हा दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने भीम प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांचे अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित झालेल्या शासन अटी, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना व अटी तसेच मुंबई वित्त अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय करण्याच्या संदर्भात किमान रकमेच्या मर्यादेत घरबांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर निधी हा वितरित करण्याची बाबत वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय हा डाउनलोड करण्यासाठी आपण येथे ही लिंक दिली आहे. या लिंकच्या सहाय्याने डाउनलोड करून त्याची पीडीएफ घेऊ शकतात. मित्रांनो, या लिंकची आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिली आहे. ही लिंक तेथून आपण ओपन करणे आणि डाउनलोड केल्यानंतर पीडीएफ स्वरूपात आपल्याला संपूर्ण शासन निर्णय प्राप्त होईल. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much, lot of thanks.